Audio Jungle. Audio Jungle.
माझ्या सर्व बाय बाप जनतेची त्या ठिकाणी लढाई आहे. हा संघर्ष नितीन सावंतचा नाही, हा संघर्ष या मतदारसंघातला प्रत्येक माय बाप जनतेचा संघर्ष आहे. कारण गेले अडीच वर्ष उद्धव साहेबांनी त्या वर्षावरून पाय उतारून मातोश्रीवर जात असताना प्रत्येक शिवसैनिक असेल, सर्वसामान्य जनता असेल, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. आणि आज वीस तारखेला तो दिवस उजळला आहे की आपण त्या दिवसाची सर्वजण वाट बघत होतो. आदित्य साहेब लवकर त्या ठिकाणी येणार आहेत, त्यांनी पाच मिनिटं विस्ताराने तुमच्याशी सगळे या मतदारसंघ मतदारसंघाबद्दल तुमच्याशी बोलणार आहेत. साहेब, गेले दहा दिवस या मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव, वाडी, वस्ती त्या ठिकाणी जातोय. कर्जत तालुक्यातील सहा जिल्हा परिषद असतील, खालापूरच्या दोन जिल्हा परिषद असतील, खोपोली असेल, कर्जत असेल, प्रत्येक गाववाडीवर जात असताना त्या ठिकाणचा प्रत्येक माता भगिनी असतील, मायबाप जनता असेल, त्यांच्या मनामध्ये एक विश्वास आहे. प्रत्येक घरात जात असताना तो तो मायबाप जनता एकच त्या ठिकाणी सांगते की नितीन सावंत उमेदवार नाही, माझ्या घरातला, माझ्या कुटुंबातला माझा भाऊ, माझा मुलगा त्या ठिकाणी उभा आहे. कितीतरी ठिकाणी गेलो असताना तिथले माय माऊली मला मंदिराच्या देवारापाशी घेऊन जातात. त्या ठिकाणी जाऊन म्हणतात की देवाकडे आम्ही एकच प्रार्थना करतो, आमचा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, आमच्या कुटुंबातला सदस्य हा लढतोय, हा संघर्ष त्याचा नाही तर आमच्या सर्वांचा आहे. आणि या मतदारसंघामध्ये मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो, येत्या तेवीस तारखेला या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या घरातला आमदार, आपल्या कुटुंबातला आमदार, गेले वीस दिवस तुम्ही सर्वांनी मेहनत केली आहे. प्रत्येक जण गाव साहेब वाडी वस्तीवर जातोय, गाव वाडीवर जातोय. इथले माझ्या सगळ्या माता भगिनी आहेत, माझे युवक या ठिकाणी आहेत, ज्येष्ठ ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी आहेत, पायाला भिंगरीस लागल्यासारखे त्या ठिकाणी फिरतायत. प्रत्येकाच्या मनात एकच भावना आहे की माझा भाऊ, माझ्या कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी उभा आहे आणि त्यासाठी ते सगळे प्रयत्न करतायत. पण तुम्हाला एकच सांगेल की तुम्ही जी वीस तारखेपर्यंत तुम्ही माझ्यासाठी धावतायत, वाडी वस्तीवर जाताय, येणाऱ्या तेवीस तारखेनंतर हा तुमचा मुलगा, हा तुमचा भाऊ तुमच्या सुखदुःखात तुमच्या कुटुंबासाठी सावलीप्रमाणे उभा त्या ठिकाणी राहील. मी कुणावर टीका करणार नाही, कारण तो माझा स्वभाव नाही, माझ्या रक्तात संस्कारात ते नाही. पण मी काय करणार आहे, या मतदारसंघामध्ये माझं विजन काय आहे, या मतदारसंघामध्ये काय प्रकारचा विकास झाला पाहिजे, हे तुमच्याशी मी त्याची आज चर्चा करणार आहे. साहेब, हा मतदारसंघ मुंबईपासून तसा जवळ, तसा पुण्यापासूनही जवळ. हा मतदारसंघ एम एम आर डी झोनमध्ये आहे, पण आज आमच्या कर्जत खालापूर तालुक्यामध्ये एक साधं हॉस्पिटल त्या ठिकाणी नाही.
आज आम्हाला हॉस्पिटल सारखे एक तर पनवेल वाशीसारख्या ठिकाणी जायला लागतं, उल्हास डोंबिवली ते त्या ठिकाणी जायला लागतं, नाही तर पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागतं. या मतदारसंघात एक चांगलं हॉस्पिटल झालं पाहिजे. माझ्या इथले मायबाप जनता त्या ठिकाणी त्या, त्या सुविधाचा उपचार करून आरोग्य सुविधा सुधारली पाहिजे. या मतदारसंघामध्ये आजही पाण्याचा प्रश्न तसाच आहे. आजही वाड्या वस्तीवर तुम्ही गेलात, वाड्या वस्ती लांब तर राहिलं तर शहरी भागामध्ये गेलात तरी आजही पाण्याची समस्या तशीच आहे. आज खोपोलीसारखं एवढं मोठं शहर आहे, या शहरामध्ये आजही पाण्याची समस्या तशी आहे. या शहराला आज पण स्वतःचं असं एक धरण नाही ज्या धरणातून ते कायमस्वरूपी पाणी त्या ठिकाणी वापरू शकतात. सर्वात मोठी समस्या आहे, याच्यावरही कायमस्वरूपी आपल्याला काम करावं लागणार. ट्रॅफिकची समस्या प्रत्येक शहरामध्ये आहे. लाईटचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, एज्युकेशनचा प्रश्न तसा आहे. या ठिकाणी सर्वात जास्त माझे युवक रोजगार युवक आहेत. आज रोजगाराचा प्रश्न साहेब या मतदारसंघात सर्वात मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या बाजूला एवढी मोठी एम I D C त्या ठिकाणी आहे, पण आज माझ्या युवकांना एकतर मुंबईला जायला लागतं नाही तर पुण्याला त्या ठिकाणी जायला लागतं. त्यांच्या हाताला काम देण्याची त्या ठिकाणी गरज आहे. या ठिकाणी माझ्याकडे सर्वात जास्त प्रमाणात माता भगिनी या ठिकाणी आहेत, त्यांचा आशीर्वाद मला त्या ठिकाणी आहे.